हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आताच उठल्या, अंग धुवून झालेला, फक्त दुकानावर जायचा बाकी आहे. तर पहिले गरमागरम चहा पिता आणि आपल्या दुकानावर जायला निघता. आई याला थोडा टाईम लागेल, ट्रॉफिकमध्ये असेल त्याची मुला, नाही तर 5:30लाच मला फोन करता आणि उठवता, उठ मी येता 6 वाजता असं असते. मग मी लगेच 6 वाजता जात असतो. तर आई अजून ट्रॉफिकमध्ये असून म्हणून मला अजून काही फोन यायला नाही. तर पहिले ईशा चहा पिता आणि आपल्या दुकानावर जायला निघता. चला तर पोहोचलो किचनमध्ये. पहिले तर चहा ठेवू, मस्त गरमागरम चहा प्यावा आणि ईशा जायला निघू. यो बघा मस्त गरमागरम चहा ठेवलेला, ते आता काटे टाकल्यान, पिता आणि लगेच जायला निघता. चला तर जायला निघता आता. चला या सकाळच सकाळच याने दामोला चालू होणार, त्यासाठी रशी मरता होता याला. ये म्हणते चल, याला बॅटरीची गरज नाही हा. यो रशीवर डायरेक्ट चालू होतं, फक्त बॅटरी कणाला स्टार्ट व्हायला आणि लाईट दिसावं तवराच, नाही तर यांना रशी, यांना बॅटरीची गरज नाही, डायरेक्ट रशीवर चालू होतं. चल ना ये, तो जरा कमी बघ ना.
लाव ना रस्सी, लाव पहिले चल.
चल ओढ. यो बघा आमचा बंटी कसा ओढतो. तो खलबत्त्याचा मी आणली.
नको करू हा.
हा लय ताकद आहे बंटीला. चला ते चला या मालाची गाडी नाही, आताच ते दुकानाला धुवून आले हो. या बघा मस्त चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. यो मोठ्या मोठ्या सुरमया आहेत. ते साईडला आवरा मावरा उतरले बघा. यो बघा आवरा, पोपट मासे, कुप, बागर, कोलवी, पापलेट, हलवा, सुरमई, बोळा. साईडला पापलेट हे बॉम्बे आहे. ये बघा मस्त रावसत, एक एक किलोचं रावसत, तीनच रावसत फक्त. हलवत अर्धा अर्धा पाऊन पाऊन किलोचा हलवा. ये साईडला बारीक साईजच्या सुरमई आहेत मस्त. आणि इकडं वाव बघू, वाव किती मोठी आहे, बारीक पापलेटा देईन. या बघा वावी बघा, मस्त मोठ्या मोठ्या वावी आणलेल्या आहेत. 2 दिवस झाले वावी भेटल्या नव्हत्या, आज बघा कशी वाव आणली, तिला बनलेली आहे ही बघा, म्हणजे अशी डायरेक्ट काटा वजांगाला होती. मस्त गाबोली पण आणलेली आहे बरोबर. हे बघा, अरे सोड, ही बघा गाबोली बघा. चला तर आता सगळा लावून जिथं असती असती वरती. चला तर गाईस पोचलो घराने. ये साईडला मस्त बघा जवल्याचं भजे केलेले आहेत, म्हणजेच पांबोरं. आणि या साईडला मस्त कोलबी आहे, लाल कोलबीला सोललेली आहे. आणि या साईडला की ही पण कोलबीचा हिचा मस्त रसा केलेला आहे. या लवकर लवकर या जेवायला या, जेवून जिता लगेच पियाला आपले बघायला जायचा. करे हे पंखा का तोरला, पंखा का तोरला, इकडे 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 पंखा का तोरला? हा लावीन कोण याला? चल पटापट काम कर, पटापट काम कर. इकडे इकडं इकडे, हा अरे इकडे इकडे पळू नको जर, रिपेअरिंग कर, टाईट कर त्याला.
हा चला जा, चल चल. आता काही रस्ता वाजलं 10:30 वाजलं, तर आता ईशा मी जायला निघता. पियाला बघायला जायचा, पियाला दवाखान्याच्या घरा आणली, किशोरला नेली नव्हती ना म्हणून तिला बरं पियाला घरा बघायला दोघा जण जाता होता. आता ईशा निघताव ना पियासाठी जाता आता हलवा पण घेतलेला, दुधी हलवा बनवली किशोरीनी, तो पण तिला घेऊन जाता. ये बघा किशोरी आली. ये ये साईडून काही दिसू बी नाही रे.
अरे कालोखांशी यायला लावतान.
अरे तुला कोणी यायला सांगला मग? अरे सांगता ना अशी लाईट लाव. हे बघ लाईट लावली, दिसली?
उचला आता.
काय उचलू?
पिशवीचा उचला.
पिशवी. अरे बाबा कारण पण चालवलं कच्चं उकरलेलं नाही मा, कच्चं कोण देतं
कुठं उखडलेलं देव. उखडलेलं कोण नाही तर.
मग? कच्चं नाही यायचं मग त्यांना का तुम्ही बनवा गॅस खपवा.
उखडलेलं असतं तेव्हा ठीक आहे ना, तेव्हा नेतो. आता कच्च होतं.
हा कच्चं होतंय. चल जाऊ दे, जायचा चला आता.
हा चला.
काय रे काय करता घरा?
कुठं चालले?
थांब थांब थांब.
आमचे
हा मग कोणच्या घरात आहे ना अजून? इथं कोणता घर दुसरा?
ए मला पण
चला चला लवकर लवकर गाडीमध्ये बसा. मला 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 फ्रुटी घे, मग
कुठे आहे?
थांब.
थम्सअप घे, हॅपी घे, मिरिंडा घे.
हॅपी हॅपी नाही, हॅपी.
हा दुसरा काय माझा?
माझा स्प्राईट आहे.
हा मग चालेल मला. लवकर लवकर घे का, जाम जोराची भूक लागली. ही कोण? भाभीची पोर. बघा रच्चे बघा.
पैसे नाही.
घे.
हा बघ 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 बघला का माझी भाचीच कशी भारी आहे. चला लवकर.
तेरे को कौन सा चाहिए बोल. किती असेल यो
अरे खुल्ला खोल ना तिकडून.
यान लावलेला.
लवलेला का रे?
हा खोटा आहे पक्का.
चला चला बसा बसा बसा, पटापट बसा पटापट बसा. बसली का?
तुला बसता नाही तेवढी जाड झाली.
जायचं असा बोलतो का रे?
बसता नाही हिला, चालता नाही रे.
अरे ते ये.
जाड झाली, जाड झाल्यावरी.
क मार मार त्याला मार, काही पण बोलतो.
अरे ये इथं काय बोलतो त्याला, चादर.
थांब बाबू थांबला का नाही? पेर अंदर आहे ना? बघ हात.
बेग बेग.
Bag bag bag.
थोडं उठ जा, उठ जा.
अरे बॅग. हा चला आता चला. बघा आमचा रस्ता किती भारी आहे, एक नंबर असा रस्ता आहे. लय भारी म्हणजे लयच भारी. चला मी आमच्या भाचीसला बघायला आलो. काय रे बाय, बरं आहे ना?
लय लवकर टाइम भेटला.
दवाखान्यात नव्हतं हलो, कोण झालं दवाखाने माहिती आहे ना?
काय
मग ही नव्हती आली बघ तुझी मैत्रीण, तिला दोन शब्द जरा
नाही नाही आली तर नाही.
का रे म्हणून आता घेऊन आल्या तुझ्या आधी बघ स्पेशल काय आणली लागली ए तिला.
प्रिया कुठे झाली माहिती का तू?
कुठे झाले? पासपोर्ट करला का बाय? पासपोर्ट आला का बाय? कुठे? America, USA, Dubai, हाँगकाँग, Japan,
नाही. चल घेऊन Canada. Canada
चल घेऊन फिरायला.
Canada.
शिकायला
फिरायला पागल झालं, हिच्या पाठी नको लाग. फिरायला नाही रे,
शिकायला झाली कॅनडाला.
पासपोर्ट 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 निघाला का मागचा?
काढा सर.
केरला ना कॅनडाचं स्वप्न बघतोय.
नाही रे पागल.
चप यो जे तुझ्यासाठी बघ मी कक आणली, सगळा गोळा करून आणले घरच्या.
तुमच्या बहिणीसाठी आणले बोला ना या सगळं, या सगळं मी नाही खाई.
नाही हे कारंद आणले. आणि कारंद कसं किलो असतील बाई सांग तू?
70 रुपये.
70 रुपये. कुशी आणल्या माहिती आहे ना? पेनशे आणल्या, पेन दर्शनाची इच्छा.
का आणले प्रिया?
70 रुपये किलोने आणलं. ते दिवशी 100 होतं, आज 70ने भेटलं.
हलवा बनवून आणले.
यो खाईन मी, या नाही मला वाटत.
ते लय भारी आहे पण हलवा लय भारी लागला बघ, खाऊ मग लय भारी.
तुला एकटीला नसेल आणलं, दोघीला आणलं.
चांगला आहे का? चमचा घे, चमच्यान जेवून खा,
जास्त खाईत नाही मी पण.
सांगू नको कोणाला.
नाही ना. किती सुचलं छान माणूस. नको मला.
बॉबकट या आमच्या बाईची दुसरी पोर. यो बघा कसा काम करतो बघा. अरे कुठे गेला? यो मस्त गरम गरम. ही मैत्रीण आहे, पैसे करत असतं मदत पियाला. पिया जरा शिकपारले ना त्याच्या मुला. आता बाय आता धंद्यावले आले, बाय कशी जरा आराम करीन. हिला पण
आराम नाही करणार, जेवायला बनवायचा आराम करीन.
हिला काही शिकवले बा.
तिला ना कॅनडाला जायला 5 दिवस प्रिया दवाखान्यात नव्हती. यो मला 5 दिवस इकडे दिसला ना, आज करायला आली हो.
बनी झाली ना रे? सांग ना, बनी झाली सांग ना.
उंगल्या करायला, उंगल्या उंगल्या करायला, उंगल्या करायला कोण नव्हता रे त्याला.
<laughs>
5 दिवस ढुकून बघला नाही आली इकडे.
आता दुसरा वर्ष
त्याला भांडायला कोण नसतं, मीच असतो ना मग.
5 दिवस इकडे दिसला नाही मला.
आता बनी शिवाय होतच कोण दुसरा ना रे?
मारतो पण तवराच ना, काही लागलं ना तोच आणून देतो.
हो, आज
हा जा म्हणा.
मारताय.
थंडाई वाटत कुठे रे इकडे? थंडाई वाटत कुठे कुठे गेली? अरे हो ती गाडीने ठेवली. जा ना, जा बाबा पुढे जा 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 मामा मामा म्हणा मी जा.
जा जा.
मी तुला आवडा काम करून देतो, मला एक काम ना करी
अरे पाय पाय थकले जाव.
आणायची काय?
पर्पल कलर
तू काम सांगशील का मला? काम सांगशील? जा लवकर.
हा ती
आवडा भारी पोरे असून तू असा करत.
वजन वाढ.
ही बघा येता येता गोलूने माझ्यासाठी थंड्याची बाटली आणली, मस्त स्प्राईट आहे. धन्यवाद हा गोलू, धन्यवाद.
ते मला नको.
ते ताईला आणलं, तुम्हाला सकाळी आणलं ना.
मम्मीने सकाळी आणलं दोन तीन.
काय झालं का?
काय नाही.
काय तुला डोला लाल लाल दिसतंय, चमकत लाईटी. चला तर काही आता ये साईडला आलो. आता यांना थोडाफार देऊन दे त्या खायला. खरं मला वाटलं कोण बसली.
तू आणले डब्यान
तुम्हाला भाजी स्पेशल घ्या ना तुमच्यासाठी.
काय
तर लांबशा मी घेऊन आले आहो.
हलवा
दुधी हलवा तर नाही कोणी बनवले?
हा
कारंदा आणले.
दुधी हलवा बोलते नंतर कारंजा.
ह्यो बघ, ह्यो दुधी
दोन्ही आहेत.
गायनी येताना आणले.
हलवा आणि बघू शकता कारंदे.
चव बघा कशी पहिले मिनी बनवले, मिनी बनवले.
कुणी नसेल बनवलं का?
मग कोण बनवीन?
वहिनीने बनवलं.
तुम्ही कावा बनवले नाही, याला तरी काय येतं बनवता?
हिला येते का बनवता?
हा ना, चहा
याला धर मच्छी मार फटका.
खरोखर मस्त बनवले, एक नंबरच,
लय भारी आहे.
खरं
लय भारी. हा
काय बरा झाला.
बरा झाला म्हणजे
बघ खाऊन बघा.
अरे बाबा लय प्रेम आहे. कसा मस्त ना.
मस्त आहे.
मग बोललो ना भारी आहे. दाखा
बरा झाला म्हणजे जरा प्रत्येकाला 2000 रुपये.
काय रे?
बाईला दिले यांच्या.
याला याला चवला ना.
घरून आणलं का?
दवाखान्यात नेलं त्याला.
नाही, एवढा एवढा आणला का? एवढं थोडस आम्हाला द्या ना.
मजा मस्ती कर. ही तुमची चप्पल तुम्हाला दिली. आता मी घरात चाललो. Bye bye, Tata.
थोडस घटले तर वाढवून द्या आता.
हा हा वजन. चल बाय, चल. चला तर गाईस पोचलो केक विझार्डमध्ये. यो बघा आमचा केतन भाऊ मस्त चॅटिंग करता आमच्या वहिनीशी, नाही का? बरोबर का नाही? यो टाइम मस्त चॅटिंग करता, ते मला माहिती आहे, मी पण असंच करतो. लव्ह मॅरेज असल्यावर समजतं, पण तुझा अरेंज मॅरेज आहे.
अरेंज मॅरेज आहे माझा.
बरोबर. या मस्त फुल स्टॉक भरलेला आपले भाऊनी. आपल्याला लवकरच गरज पडणार आहे. कोणाची गरज पडणार आहे? कुठे गेला रे?
बघ करायची लावताय.
तर कोणाची? मॉम डॅड
मी इथं बघ, तिथंच आहे समोर.
कुठे?
वरती आहे बघ. बाई.
हा ये इथं मराठीमध्ये पाहिजे ना आपल्याला. जाऊ दे.
म्हणून ना मराठीमध्ये तिथंच आहे.
कुठला केक सांगले?
हे बघ, तुझ्यासाठी स्पेशल
यो कुठला केक असा? या क वरती क
chocolate, chocolate, chocolate.
Chocolate आहे का?
हा.
केक तर लय भारी आहे दिसायला, तर डिझाईन भारी वाटतं, पण जरा वेगळं वाटतं म्हणा. कसं वाटतं मुंगल्या बिंगल्या ते वारुल बिरुल बनवताना सेम तसंच वाटतं ना. मला पारल्या बघ त्याला कशी. चल किती मारू?
हा.
चला तर काहीच पोचलो घरा आणि आता घरा आले, सगळं कपडे घेऊन जायचं सुकवायला ते रूममध्ये. ते रोज न्यायला लागतात मला, काय करणार रोज. चला आता ये बघा तिघं तिघं जण इथं बसल्यान.
कसला अंदाजा?
या या जादू मंतर ते सांगायचं नसतं आई.
म्हणजे कधी?
केक
तो कोणचा बड्डे होता?
बड्डे नसत खायला टाइमपास.
कोण दिले?
या आपल्या दुकानांशी आणले.
आपली दुकान
हा आपला दुकान आहे ना गावान, तिथंच आणले.
असं डोका ताप देताना काही ना काही.
<laughs> सोन्या, हे सोन्या.
कोण खातो?